भाजी घ्या म्हणे. ठीक आहे, उद्याच्या का
पांडू
हम्म.
वरण भात घ्या थोडा.
मग बाबा हम्म.
घ्या की.
ते मोकळं राहिलं, कुत्रं राहिलं का नाही बघा बरं. बांधलेल्या जागावर जे सुटलं का नाही तर त्यांना स्वतःच्या बाहेर नाही जायला पाहिजे तो.
मागे बी सुटलं होतं एक दोन पर्यंत.
हम्म.
ते हिथंच
कुठे गेलं नव्हता आलत लगेच. अरे
का इकडं मेलं की मला तर वाटायला
कशानं
ते ताराला करंट एखादं गेलं असलं तिकडं तर
तिथं असत
आपण बघाय बी नाही ते. का एखाद्या गैरी कुत्र्यावा संग जर गेलं असलं तर मग ते गेलं.
मग गेलं मग राहत नाही.
वरण.
दादा किती भारी आणतो हे झाड.
हा भाकर घ्या वहिनी.
लय भारी आलतं बा.
आणि लय लागले होते त्याला अंजीर.
हम्म. काय अवघड आधी बाजू चालतोय
कशाला?
अंजीरला.
टाकायला. ती एक हिरवं दिसायला हा.
हम्म.
आम्ही दोघे वरडाला तोवर तर गड्यानं ओतलं बॅलेट.
काय कुठं?
आपण मला वाटलं ग ते अं, काही व्हायचं नाही त्याला.
उलट चांगलं येईल वाटलं असेल दादाला.
हा, हे अशा हिसाबात टाकलं नाही तर मी कशाला टाकीत होतो. आता टाक बी म्हणलं तर टाकीन का?
आता चूक झाली, आता कशाला करते.
मग ती कळाल्यावर, चूक झालेली कळाल्यावरच माणसाला हे.
मग आता ती लक्षात ठेवा, तसलं गवत मोठ्या झाडाला सुद्धा टाकायचं नाही.
हम्म.
अहो मटणात गाईचा आणि म्हशीचा फरक आहे का नाही?
हाय हाय.
मग का गवतरात बी फरक राहणारच की हो. असं कसं म्हणाल.
अवघड आहे.
हम्म.
अवघड आहे म्हणलं.
हम्म.
त्याच्यानं जळ आलंय मी.
हम्म.
हम्म.
अरे देवा.
आता ती फनगारी आहे बाबा हिरवी, मग जर साधली तर ती सावरत आहे हा.
हम्म.
तर ती आहे का ह्याला काय झालं नाही हो.
हे लांब आहे ना.
नाही किती एकडे राहा तिकडे दादा जरा.
हम्म.
तो ते रताळा आले हिरवगार, त्याला नाही काय झालं.
त्या दोन लाईनीचे आंबे जसे आलेत का तसे सगळे यायला पाहिजे. लय भारी आले त्या दोन लाईनीचे आंबे.
हम्म?
हम्म.
त्या दोन लाईनीचे आंबे लय भारी आले तसं. फुटवा मोठा मोठा झाला.
हम्म.
इकडच्या साईडचे पाठीमागले कसं काय नाही की बघा दादा.
कसा गोळ झालाय ते रान रान कडक एखादा आळा असेल हो, मुळ्या पसर दिली नसेल त्याला.
हं, का रान तर काय तीच नाही की.
रान कडक असन, माती कमी
हम्म.
रान कडक असल्यावर होतंय
पडली असन काही,
ती मुळ्या पसरू दिल्या नसत्या, तशीच हुंडू झाली असते.
तसं. हम्म.
हम्म, दगड बिगड असन.
नाही आता झाडं लय मोठे मोठे झाले ते.
चपात्या घ्या वहिनी, चपात्या घ्या.
हम्म. येते.
दहा कॅरेट घरी ठेवून लाख रुपयाला मागितलं होतं
काय
आंबरे
कधी?
मागायला पंधरवाडा म्हणजे बाबा
हा.
दोन लाख रुपये तर होते तर आंब्याची असं इकडे सहज होते तर.
होते तर.
त्याच्याकडे गेल्यावर त्यानं तीन चार लाखच करीत होतो, पण आपल्याकडून दोन लाख तरी.
हो. हम्म.
आता यंदा व्यापारी बिपारी नाही बाबा.
मार्केटमधला न्यायचं, मार्केटला न्यायचं आपण डायरेक्ट.
हम्म.
व्यापाऱ्या फेपाऱ्याला नाही कायचं.
यंदा काय करायचं, आपले मोठे होण्यासाठी खात वापरायचं,
हम्म.
पुन्हा तोडायचं, ते फळ मोठं होण्यासाठी भेटतंय म्हणून औषध.
हा.
ती त्या मुरुडवाल्यानं म्हणला केवढ्याची होती आमरे, मी म्हणलं लाख दोन लाखाची होती म्हणलं जास्त.
हम्म.
यंदा माझ्या मनावर करा म्हणला, कसं होतं बघू म्हणलं.
हम्म.
ती त्याच्या मनावर ती खात आणला होता पाच पोती,
हम्म.
हम्म.
ती मिरगट टाकला होता. पुन्हा फवारून घेतलं ते दिवाळी झाल्यावर सोयाबीन काढली
हम्म. हम्म. हम्म.
तोवर लवकर बाहेर पडण्यास
त्यानं म्हणला तवर मागं पुढे होत नाही म्हणला फवारल्याने.
एकदाच येते.
हां, आंबा एक साईज राहतोय म्हणला. आणि तुम्ही नाही जर काय केलं तर मग ती दमान कोणता बारीक कोणता मोठा असेल ते.
हम्म हम्म हम्म
हम्म.
आणि त्याला खत वापरायचा म्हणला ते फळं चकाटी येण्यासाठी.
हम्म वापरावंच लागतंय ना. घरी खायचं एका दोन झाड आहेत का ती ठेवायचं तसं.
हां, ती बी तसाच म्हणला, तुम्हाला घरी खायचं का नाही म्हणला, एक दोन तीन झाडं सोडून द्यायचे म्हणला.
हं. हं, काहीच करायचं नाही त्याला.
हम्म.
हं, आणि बाकी त्याला जाऊ दे म्हणला, काय करायचे म्हणला, ती मार्केटला गेलं की फक्त कलर बघतेत म्हणला, तिथं काय करायचे त्यांना म्हणला.
हम्म हम्म.
बायला म्हणलं ती बी खरंच आहे.
ग्राहकाची फसवणूकच आहे की.
गिरायक तसले नमुन्याचं निघाल्यावर काय करावं लागेल?
आणि तुझं असं तर घेतेत का ती
हम्म. हम्म, असं घेत
नाव ठेवते,
गावरान घेऊन
नाही तर
नाव ठेवते तर.
बघ बरं,
आहे का नाही?
हम्म.
आज त्याला बघत सुद्धा नाही तो.
हम्म.
जी त्याला अनुभव आहे गावरान खायचा ती मात्र जात नाही बघ, ती घेते.
हम्म.
आपल्या अंदर आलाय का तो?
आलाय थोडा थोडा.
हम्म.
आमचा एक आंबा एक बी वर्षी नाही लागला असं नाही दादा, त्याला लागतेच आंबे दरवर्षी.
हम्म. होय होय.
हो, आणि एक आहे का त्याला मग वर्ष आठ लागते बघा,
हम्म.
हम्म.
गावरानी आहे ती.
हम्म.
गावरान.
हम्म. आणि जे कंटिन्यू लागतेत का ती रत्नागिरीच आहे.
हम्म. रत्नागिरी.
हम्म.
भात बी घ्यावं.
हम्म.
हे बी घ्या की.
खाल्ली मी मग अगोदर, तिखटाच्या अगोदर खाल्ली खाल्ली.
खा खा. <laughs>
वाच वाचा की मग.
हम्म.
तो काही साय.
हो, मोठं ठाय तेव का?
लांब लांब काट्याचं.
हां,
हम्म काटे तिथे.
हम्म.
किती मोठा आहे
पंधरा किलो झालं की कापलं होतं पण
कुणा?
कोण
चंदनवाल्याने
हो. हं. पंधरा किलो म्हणलं लय झालं.
खातेत काय राजे या.
खाते ते.
खाते चंदनवाले तर खातेत बाबा रे.
शिला होती का?
हं आवाज दिसायला.
हम्म.
ते त्या दिवशी म, अंधारात आलतो अशा का तिथं जातानाच असा फटका दिला काट्याचा.
हं. हं.
हा ना.
आदल्या आदल्या दिवशीच
हो.
हा.
आले काटे लागते ताई,
ते पॅन्टीत काटे घुसले.
हा.
दाब नावाने काटे राहते त्याचे.
हम्म.
पुन्हा मग झालं दुसऱ्या दिवशी त्यांनी करंट लावलं की मध्ये शेंगा खाऊन आलं काय की इकडे यायला तर तोंडात तारच अडकली त्याच्यात, त्यानं तर जा जाऊन धरलं काय की ताराला
हं.
नेलं
करंट लावलेलं ना?
करंट.
हम्म.
मग कोणी नेलं त्या माणसाने?
त्या चंदनवाल्याने मी फोन करून न्याजा म्हणलं, ती खात्यात मला माहित होत ना.
हा हा.
किती मोठा रे काटे हे सारी.
हां,
मग तुमच्या पॅन्टीत घुसले होते का पायात खियात?
पाय तसे पॅन्टीतून घुसले होते.
पायात नाही ते पॅन्टीत घुसले होते, उली उली लागलं होतं.
हं.
हम्म.
हम्म, हम्म.
लय कार.